नवापूर शहरातील महामार्ग 4 रस्त्यावर दोन मोटारसायकलींची समोरासमोर धडक होऊन एक जण गंभीर जखमी झालाय. आमपाड्याचे सरपंच गुलाब गावित यांनी जखमींना त्वरित रुग्णालयामध्ये दाखल केलंय. सविस्तर वृत्त असे की नवापूर नई होंडाजवळ महामार्ग क्रमांक 6 नवीन हायवेवर आज दुपारी दोन मोटारसायकलमध्ये समोरासमोर धडक झाली आहे. त्यामुळे येथे महामार्गावर बोगद्याची सक्त जरुरी असून सुद्धा कोणी लक्ष दिलं नाहीये. मागेच नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांनीही ती जागा पाहिली. तेथे अतिआवश्यकतेनुसार बोगदा हवा होता असं खासदार साहेब यांनी सांगितलं होतं. तसेच संसदेत तसे नमूदसुद्धा केले. परंतु आज 6 ऑगस्ट 2024ला दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास भयंकर अकस्मात झाला. दोन टू व्हीलर समोरासमोर धडकल्या आणि त्यामध्ये पंकज गावित श्रावणिया हा गंभीर जखमी झालाय. भवरे येथील शमुवेल पार्या कोकणी यांच्यामध्ये धडक झाली. तिथूनच आमपाडा गावचे सरपंच गुलाब गावित हे हायवेवरून जात असताना त्यांनी पाहिलं आणि तात्काळ जखमींना त्यांच्या खासगी गाडीमध्ये बसवून नवापूर येथील दवाखान्यात दाखल केलंय. दोन्ही गाडींचं प्रचंड नुकसान झालंय. तर पंकज गावित यांच्या डोक्याला जास्त मार लागलाय. त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.